अरे जर BatatyachiBhaji बनवलं तर तुम्हाला कोणीही रेसिपी विचारेल की ही कशी बनवली म्हणून. इतकी भारी आणि टेस्टी फटाफट बनून तयार होते आणि तेही चपाती, पुरी, भातासोबत कशासोबतही टिफिन बॉक्ससाठी तर एकदम बेस्ट आहे. तर चला मग बनवूयात. मी प्रतिभा, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे एक 5 बटाटे घेतलेले आहेत, साधारण अर्धा किलो असतील. आता ते स्वच्छ धुवून घेतलेले होते. आता आपल्याला वरची साल काढून घ्यायचे आणि नेहमीप्रमाणे आपण जसं कट करतो तसंच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते की अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. तर सगळे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. आता कट करून झालं की मग एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यानं काय त्याचा कलर चेंज होणार नाही बटाट्याचं. आता सगळे बटाटे जे कट करून घेतलेले होते पाण्यामध्ये घालायचं. या पाण्यामधून आपल्याला हे बटाटे काढायचे एखाद्या चाळणीमध्ये किंवा असं पाणी पूर्ण काढून तुम्ही काढू शकता. आता चला मग इथे 2 माप तेल घेतलेलं आहे, साधारण 2.5 चमचे असतील तर तेल घेतलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचा आहे आपल्याला आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे सगळं छान असं फोडणीमध्ये ब्राऊन होऊ द्यायचं आहे, म्हणजे जिरा तडतडू द्यायचा आणि लसूण सुद्धा चांगलं ब्राऊन झालं की मग जे आपण कट करून घेतलेले बटाटे होते ते घालायचं. आता हे सगळं चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण छान मिक्स करायचं. आणि मिक्स झाल्यानंतर आता लगेच आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ, आता हे सुद्धा आपल्याला सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ चांगली एकसारखी आपल्या बटाट्याला लागेल. आता आपण हे 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण लावून आपण शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून आपल्याला थोडंसं चेक करायचं आहे, चमच्याने आपल्याला मिक्स करायचं. परत आपण हे झाकण लावून 1 मिनिटासाठी आपण शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता पूर्ण आपले बटाटे शिजलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते चमच्याच्या सहाय्याने, पूर्ण मऊसूत चांगले शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता, बघा चांगले आपले बटाटे आता शिजलेले आहेत. तर आपली भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. बस आपल्याला आता थोडेसे मसाले घालायचे जे की साधे. तर आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे धनिया पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. बस इतकंच. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकदम चांगलं मिक्स करायचं, जितकं चांगलं छान टेस्टी होते.
चांगलं मिक्स केल्याने काय होते, भाजी एकदम
आणि आता आपल्याला 1-1.5 चमचा मी कस्तुरी मेथी थोडंसं गरम करून घेतलेले होते. गरम केल्याने चांगली चोळली जाते, म्हणजे एक क्रिस्पीनेस येतो. त्या सगळं आपल्याला परत कस्तुरी मेथी घालून परत आपल्याला मिक्स करायचं आहे. हे करेपर्यंत आपल्याला एक 30 सेकंड बस आहेत. तर आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपली भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे. तुम्ही एक भाजी केली तरीही बस आहे, डब्यासाठी या चपाती पुरी कशासोबतही खाऊ शकता आणि मुलांना तर खूप आवडेल. नक्की एक वेळेस ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल, चॅनलवर नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नेक्स्ट रेसिपी तुम्हाला काय बघायची हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.